Purandar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत नगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत देवस्थान समजल्या जाणाऱ्या शिर्डीच्या साईबाबा मंदिरापाशी. आपण आपल्या पाठीमागे पाहतोय, समोर मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. सर्वात देशातील सर्वात श्रीमंत देवस्थान अशी ओळख असलेल्या या शिर्डीच्या मंदिरामध्ये आपण आता आहोत. दिवाळीच्या सुट्टीला लागून आलेल्या सुट्ट्या लोकांना यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साई भक्तांची गर्दी झालेली आपल्याला दिसत आहे. आपण समोर पाहतोय, काही भाविकांनी नवीन गाड्या घेऊन या ठिकाणी पूजनासाठी देखील आणलेल्या आपल्याला दिसत आहेत. काही साई भक्त आहेत जे आपल्या नवीन गाडीचं पूजन करण्यासाठी याच साई साई मंदिरांच्या पात्यापाशी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मेघशांत काळे.
आपण आता आपल्या नवीन गाडीचं पूजन केलेलं आहे.
हो हो.
साईबाबाच्या मंदिरापाशी आलेला आहात.
साईबाबाच्या दरबारात आला, खूप आनंद वाटले. गाडीचे पूजन झाले.
बरं बरं कुठलं गाव आपलं?
मालेगाव.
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 काय सांगताल ताई, आपण नवीन गाडी घेऊन आलात?
काय नाही, खूप आनंद आहे. साईबाबाच्या चरणी गाडी घेऊन आलो आम्ही आज.
अशीच प्रगती हो आमच्या.
बरं बरं काय?
अशीच प्रगती हो.
काय सांगताल मित्र तुम्ही?
काय नाही, इच्छा होती साईबाबा मंदिरात गाडीचं पूजन झालं पाहिजे, त्यानिमित्ताने आज आम्ही आलो होतो.
ही साई भक्त आलेले आहेत. आता फोटो सेशन देखील चाललेलं आहे त्यांचं. नमस्कार, काय काय नाव आपलं?
सोनाली रवींद्र हंडे, राहणार वडगाव लांडगा, पण मी सध्या मोशी येथे राहते, पुण्यात मोशी येथे राहते. तर गेली जवळजवळ 17 वर्ष झाली मी साईबाबाची भक्त आहे. तर मी आवर्जून पुण्यावरनं बाबांच्या दर्शनासाठी येते. सगळ्यात मेन विशेष म्हणजे माझे मिस्टर खूप साई भक्त आहे. मी लग्नापूर्वी कधीही शिर्डीला आलेली नव्हते, पण परंतु माझे जे हंडे फॅमिली आहे ते सगळे साई भक्त आहे. त्यामुळे मी आवर्जून शिर्डीला येते आणि मी आजपर्यंत जेवढी स्वप्न पाहिली तेवढी माझी पूर्ण झालीत, अशी साईचरणी प्रार्थना करते.
खूप मस्त श्रद्धास्थान आहे एक, जिथं जागृत देवस्थान असं मस्त वाटतं. इथं आल्याच्या नंतर ना प्रसन्न वाटतं मन. दर साई भक्तांनी इथं यायला पाहिजे. खरं तर दर गुरुवारी इथं यायला पाहिजे, पण ते आम्हाला शक्य नसल्यामुळे एवढं लांब ना आम्ही महिन्यातनं एकदा किंवा महिन्यातनं सणावाराला आम्ही साईबाबांच्या भेटीला येत असतो. जसं जमेल तसं आम्ही साईबाबांना प्रार्थना करत असतो. जसं जमन तसं संध्याकाळी, रात्री जसा वेळ भेटेल तसं आम्ही येऊन जात असतो बाबांना.
नाव काय मित्र तुझं?
साईराज जगताप.
साईराज जगताप. गाव कुठलं?
तारुखेडले, निफाडमधलं.
निफाड.
हो.
दर्शन झालं का तुझं?
दर्शन एकदम व्यवस्थित झालं, कुठलाही अडथळा आलेला नाही, एकदम VIP व्यवस्थित दर्शन झालं.
नमस्कार. आम्ही आज या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी बारामतीवरून आलेलो आहेत. आम्ही दरवर्षी दिवाळी झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी येत असतो. या ठिकाणी आल्यानंतर प्रसन्न असं वातावरण आहे. शिर्डीच्या साईबाबी नतमस्तक झाल्यानंतर जो आनंद, मनाला समाधान मिळतं ते शब्दात सांगण्यासारखं नाही आहे मुळातच. खरं तर प्रत्येक समाजाचा देवता म्हणून साईबाबांच्याकडे बघितलं जातं. त्यांचं ब्रीदवाक्यच असं आहे की सबका मालिक एक आहे आणि इथं सर्व धर्मीयांची अतूट अशी अलोट अशी गर्दी आपणास पाहावयास मिळत आहे.
आमचा सर्व मित्रपरिवार आम्ही या ठिकाणी साईंच्या चरणी लीन होण्याकरता येतो. साईंचं दर्शन घेत असताना सध्या राज्यामध्ये धाराशिव जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, या भागामध्ये अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या भागातील जनतेला, शेतकऱ्यांना साईबाबांनी कृपाआशीर्वाद द्यावा, त्यांना या दुःखातून बाहेर काढावं, या नुकसानीतून बाहेर काढावं अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना केली. या निमित्तानं राज्य सरकारला एक विनंती, या शेतकऱ्यांच्या मागं राज्य सरकारनं खंबीरपणे उभं राहावं, शेतकऱ्याच्या मागं उभं राहावं अशी प्रार्थना या ठिकाणी साईंच्या चरणी केली आणि राज्य सरकारला या ठिकाणी या माध्यमातून विनंती करतो.
अगदी सकाळपासूनच साई भक्तांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी विजय लकडे, अहिल्यानगर, राहता.